नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली नाही, त्यानंतर राज्यसभेत डावलले गेले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधील राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. नाराज असलेले छगन भुजबळ हे ठाकरे सेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चाही सुरू आहेत. मात्र मंत्री छगन भुजबळ यांना त्यांचाच मतदारसंघ असलेल्या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील ठाकरे शिवसेनेकडून जोरदार विरोध होत आहे. निफाड तालुक्यातील शेहेचाळीस गावातील पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवत भुजबळ यांना प्रवेश देऊ नये अशी मागणी केली आहे. त्यासाठी बैठकासुद्धा घेण्यात आली. मंत्री छगन भुजबळ यांना शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात प्रवेश दिला जाऊ नये अशी त्यांची मागणी आहे. निफाड तालुक्यातील शेहेचाळीस गावातील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी उघडपणे हा विरोध दर्शवला आहे. त्यामुळे भुजबळ यांची मोठी अडचण होऊ लागली आहे. अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या छगन भुजबळ यांना आता पश्चातापही होत असेल कदाचित. पक्षातील ज्येष्ठ नेते आहेत छगन भुजबळ, पण त्यांना ना लोकसभेची उमेदवारी ना राज्यसभा. अजितदादांनी तर आपल्याच पत्नीला राज्यसभेची खासदारकी दिली, तेही लोकसभा निवडणुकीत पराभव झालेला असताना. आणि छगन भुजबळ यांना काय, फक्त तारीख पे तारीख, आज बघू उद्या पाहू, ते करू हे करू. अहो नाराज तर होणारच, पण नुसतं नाराज होऊन आता हाती तरी पडणार काय? शिवसेनेत जावं म्हटलं तर तिकडे विरोध. निफाड तालुक्यातील शेहेचाळीस गावांनी तर हा विरोध अगदी वेगळ्या पद्धतीनं आणि आक्रमकपणे आपल्या पक्षाच्या नेत्याकडे मांडलेला आहे. भुजबळ यांच्या शिवसेना प्रवेशाला माजी आमदार कल्याणराव पाटील यांचाही मोठा विरोध आहे. काय म्हणाले कल्याणराव पाटील पहा. सध्या भुजबळ शिवसेनेमध्ये येतील अशी जी चर्चा सुरू आहे, अर्थात ही चर्चा ऐकल्यावर कार्यकर्त्याचे मला फोन येत आहेत. भुजबळांना प्रवेशापासून रोखण्यासाठी बैठक बोलावण्यात आली. या बैठकीत भुजबळांना सेनेत घेतल्यास त्याचा चांगला परिणाम होण्याऐवजी वाईट परिणाम होईल अशा भावना व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. भुजबळ यांच्यामुळे आपल्या जवळ आलेले लोक हे दूर जातील. भुजबळामुळेच मराठा ओबीसी वाद मतदारसंघासह राज्यभर तयार झाला. भुजबळांना पक्षात घेऊ नये अशी इच्छा आणि मागणी असून शेहेचाळीस गावांची बैठक त्यासाठीच बोलावण्यात आली. भुजबळ यांनी काय काय त्रास दिला आहे हे आम्हा सर्वांना माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यसभाची जागा सुनेत्रा पवार यांना दिली, त्यानंतर पक्षात छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. छगन भुजबळ यांनीही जाहीरपणे राज्यसभेवर जाण्याची महत्त्वाकांक्षा व्यक्त केली होती. एकीकडे शरद पवारांनी भुजबळ यांच्या मातोश्रीचा मार्ग बंद केला आहे, दरवाजे बंद केले आहेत असं सांगितलं जात असताना दुसरीकडे शिवसेनेचेच कार्यकर्ते पदाधिकारी भुजबळ यांच्या प्रवेशाला विरोध करू लागले आहेत.
अजित पवारांच्या पक्षात घुसमट सुरू आहे. भुजबळ यांना पक्षात प्रवेश द्यायचा का? शरद पवार यांनी तर आधीच उद्धव ठाकरे यांची कोंडी करून ठेवलेली आहे, त्यात आता पक्षातूनही विरोध होत आहे. तर तिकडे घुसमट होत असलेल्या छगन भुजबळ यांना खिंडीतही गाठले जात आहे. त्यामुळे आता छगन भुजबळ यांचे सगळेच मार्ग बंद झालेत का, की नवा पक्ष काढायचा मार्ग अजूनही त्यांना खुणावतोय? अर्थात याचं उत्तर येत्या काही दिवसात मिळेल, कारण विधानसभा निवडणूक आता जवळ आलेली आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईकही करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.